आपल्याला विनंती करायला आलो इथे माननीय मंत्री जयकुमार अवल साहेब आहे आपण काल जे उत्तर दिलं मी काल आपल्या आपण जे उत्तर दिलं त्यामध्ये आम्ही काही प्रश्न उपस्थित केले होते अध्यक्ष महोदय फार गंभीर्यानं सांगतो बघा मी तुमच्या पुढे रिजेक्ट झालेला सोयाबीन पाठवतोय रिजेक्ट झालेला या सोयाबीनची प्रत पहा तुम्ही शेतकरी वाचेल की नाही अध्यक्ष महोदय फार गंभीर आहे शेतकऱ्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे म्हणून मी बोलतोय हा सोयाबीन रिजेक्ट केला आहे या शेतकऱ्याचं नाव आहे राठोड सहाव हा माणूस आहे राठोड सहाव हा माणूस आहे माहुरगड किनवट तालुक्यातील बोबगाव हे एक हा रिजेक्ट होऊ शकतो का तो शेतकरी रडत आला काल प्रश्न उपस्थित केल्यानंतर हा दुसरा शेतकरी अध्यक्ष महोदय हा तिसरा शेतकरी हे पूर्ण नांदेड आणि यवतमाळ ना जिल्ह्यातले शेतकरी आहेत यांच्या नावासह इथे चिठ्ठी आहे हा जर रिजेक्ट झाला फक्त नऊ टक्के मश्चुर आहे नऊ टक्के मी आपल्याला अध्यक्ष महोदय सांगतो विनंती करून बघा तर मी काल जे बोललो मला कोणी तुम्हाला माझी थोडीशी टिंगल केली तुम्ही त्यांच्या भावना समजून घ्या तुम्ही भावना समजा काय झालंय तुमच्या सेंटरवर हा माल जातो ना तो सेंटरवाला खरेदी करतो पण गोडाऊनमध्ये मध्ये ज्यावेळेस हा माल जातो ना तो रिजेक्ट करतो त्यामुळे हे सर्व सेंटरवाले हा सगळा माल आता घेत नाही सेंटरमध्ये खरीच बंद झाले आहे साडेपाचशे की काहीतरी तुम्ही सेंटर सांगितलं ना मंत्री महोदय तुम्हाला एक सांगू मी त्याच्या पुढे बोलत नाही मी एक नाव आणि नंबर वाचून दाखवतो त्या माणसाचं नाव आहे अखिल बीड येथील खाजगी माणूस आहे अखिल मोबाईल नंबर सांगतो डबल नाईन टू सेवन झिरो टू वन नाईन सिक्स फोर फाईव्ह हा माणूस प्रत्येक सेंटर मंजूर करायसाठी चार लाख रुपये घेतो चार लाख रुपये आणि नाव काय सांगतो आहे तुमचे ओ एस डी अभिजित पाटील आणि गरजेचं नाव सांगतो पाहिजे तुम्हाला मी नावाच सकट सांगितलं याचा मोबाईल तपासून घ्या डबल नाईन सेवन झिरो टू वन नाईन सिक्स फोर फाईव्ह हा नंबर आहे हा अखिल नावाचा माणूस आहे बीड जिल्ह्यातील आहे ठीक आहे आणि गरजेचा नाही अध्यक्ष मोदय दे। हा मा ते कुठे घेऊन चाललात नाही तुम्ही आपण आपली आपल्याला विनंती आहे हा हे जे चाललंय ना अध्यक्ष महोदय उडवा बघा आम्ही कधी वेळ घ्यायचा विषय नाही पण शेतकऱ्याच्या हक्कासाठी जर आम्ही इथे बोलत असू आणि जर कारवाई होत नसेल तर आम्ही उदरे कुठे करायचं आमच्या भावना कुठे करायच्या बघा मी तुम्हाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करत नाही आहे वस्तुस्थिती सांगतोय काय चाललंय खाली हे सेंटर बाराशे सेंटर साहेबांनी दिलेल्या माहितीची आपण चौकशी करून योग्य ती उपाययोजना करावी असे मी निर्देश देत आहे पुढे चला चला पुढे कोण निवेदन कोणाच आहे घ्या निवेदन अध्यक्ष मोदय चौकशी शिवाय चौकशी शिवाय त्यांना माहिती दिली आहे चौकशी करू दे ना त्यांना माहिती जी दिली आहे मान्य वडंट्टीवार साहेबांनी जी माहिती दिली गजानन पाटील धनमने बदनापूर किनवट नांदेड संजय कारजेवार सिंदखेड माऊरगड भगवती प्रसार इंद्रजीत सिंग प्रापर किनवट गजानन रमेश बुरासे भोगाव तालुका किनवट या लोकांनी हे सोयाबीन काल संध्याकाळी आणून दिलेत की आम्ही मराव की वाचावं ही परिस्थिती त्यांनी म्हणून विनंती आहे गांभीर्यानं घ्या तुम्ही तिथे आज उद्या परवा दोन दिवस अधिवेशन आहे विदर्भातला मराठवाड्यातला फार गंभीर प्रश्न आहे एक ता... काम करा आता प्रश्न उत्तर इकडे नको चालतंय माझ्याकडे पटल्यावर माहिती द्या मी सारखणी केंद्र सारखणी सारखणी केंद्र ठीक आहे माझ्याकडे द्या तुम्ही एक मिनिट सन्मान्य सदस्य वजय वड्डेटिवार साहेबांनी आता जी माहिती दिलेली आहे सभागृहात त्याची आपण नोंद घेऊन चौकशी करून उपाययोजना करावी आणि अधिकची माहिती पटल्यावर ठेवा मी माझ्याकडे घेऊन त्यांना पाठवून देईन बसा